नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेतकऱ्यांसाठी ट्रॅक्टर अनुदान योजनेबाबत माहिती घेणार आहोत. हे एक महाडीबीटीची महाराष्ट्र सरकारची योजना आहे. या योजनेसाठी तुम्हाला ऑनलाईन ॲप्लाय करावे लागते. ते सर्व आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्या अगोदर चॅनलवरती नवीन आलेला असाल तर अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर ह्यामध्ये आपण बघू शकतो स्क्रीनवरती योजनेचे नाव आहे कृषी यांत्रिकीकरण उपअभियान अंतर्गत ट्रॅक्टर खरेदी अनुदान योजना. तर यामध्ये शेतकऱ्यांसाठी यांत्रिकीकरण वाढवणे आणि ट्रॅक्टर खरेदीसाठी त्यांना अर्थसहाय्य करणे हा या योजनेचा उद्देश आहे. त्यामध्ये आपण बघूया ट्रॅक्टर अनुदानाचा तपशील. म्हणजेच या योजनेत ट्रॅक्टरच्या त्यांच्या हॉर्स पॉवरनुसार अनुदानाची रक्कम जी आहे ती निश्चित करण्यात आली आहे. अनुदान हे दोन प्रकारांमध्ये विभागले गेले आहे. त्यामध्ये सर्वसाधारण शेतकरी आणि मागासवर्गीय, त्यामध्ये SC, ST आणि महिला शेतकरी. तर त्यामध्ये जे अनुदान आहे ते अशा प्रकारे जे तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे त्याप्रमाणे विभागले गेले आहे. त्यामध्ये व्हीलचा प्रकार दिला आहे, म्हणजे कोणते ड्राईव्ह, 2WD आणि 4WD. त्यामध्ये ट्रॅक्टरची HPचे प्रकार दिलेले आहे, 8 ते 20, 20पेक्षा जास्त, 40पेक्षा जास्त. त्यामध्ये 8 ते 20 HPच्या ट्रॅक्टरासाठी SC, ST आणि महिला शेतकऱ्यांसाठी 1 लाख रुपयांपर्यंतचे अनुदान आहे आणि त्यानंतर सर्वसाधारण शेतकऱ्यांसाठी 75,000पर्यंतचे अनुदान आहे, म्हणजे 50% आणि 40%. त्यामध्ये तुम्ही खाली बघू शकता 20पेक्षा जास्त HPसाठी 1,25,000 रुपयांपर्यंत आणि सर्वसाधारण शेतकऱ्यांसाठी फक्त 1 लाख रुपये. त्यानंतर 40पेक्षा जास्त HPसाठी 1,25,000 रुपये, त्यानंतर सर्वसाधारण शेतकऱ्यांसाठी फक्त 1 लाख रुपये. यामध्ये तुम्ही बघू शकता नंतर की हे अनुदान तुमच्या ट्रॅक्टराच्या किमतीच्या 40%, सर्वसाधारण जे ॲप्लाय करतील त्यांना ट्रॅक्टरच्या किमतीच्या 40% आणि जे आरक्षित गट आहे जसे की SC, ST किंवा महिला यांच्यासाठी 50% कमाल मर्यादा आहे. जी यापैकी कमी रक्कम असेल ते तुम्हाला मिळेल. त्यानंतर इथे बघू शकता जी पात्रता आहे ते काय आहे ते आपण बघूया. तर तुम्ही या योजनेसाठी पात्र आहेत की नाही ते खाली अटी आहे त्या तुम्ही खाली बघू शकता. त्यामध्ये तुम्ही महाराष्ट्राचा रहिवासी शेतकरी असणे गरजेचे आहे. त्यानंतर जमीनधारकाच्या नावावर 7/12 उतारा आणि 8चा उतारा शेतजमीन असावी. त्यानंतर ट्रॅक्टरची अट, कुटुंबातील कोणत्याही सदस्याच्या नावे, म्हणजेच आई वडील कोणी अविवाहित सदस्य असेल त्याच्या नावावर मागील 10 वर्षात ट्रॅक्टर खरेदी अनुदान घेतलेले नसावे. या अगोदर तुम्ही महाडीबीटीसाठी ॲप्लाय, ट्रॅक्टरसाठी ॲप्लाय केलेले नसावे आणि त्याचं ॲप्लाय केलेलं असेल तर अनुदान घेतलेलं नसावं. ॲप्लाय केलं असेल तरी चालेल, पण अनुदान घेतलेलं नसावं. त्यानंतर मागासवर्गीय महिलांसाठी SC ST प्रवर्गातील असल्यास त्यांना जात प्रमाणपत्र म्हणजेच कास्ट सर्टिफिकेट जोडणे अनिवार्य आहे. त्यानंतर आधार संलग्न बँक खाते, ही अनुदानाची रक्कम जी आहे ते DBTद्वारे आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा होण्यासाठी त्यांचे आधार संलग्न बँक खात्याशी पाहिजे. त्यानंतर आपण येथे बघूया अर्ज करण्यासाठी कोणकोणते कागदपत्रे लागतात. त्यामध्ये 7/12 उतारा आणि 8चा उतारा, तो म्हणजे जमिनीचा पुरावा असतो. त्यानंतर तुमचे आधार कार्ड, तुमचे बँक पासबुकची झेरॉक्स किंवा ओरिजिनल जे असेल ते अपलोड करण्यासाठी त्याला आधार लिंक असणे गरजेचे आहे. त्यानंतर तुमचे ट्रॅक्टर असेल तर ट्रॅक्टरचं कोटेशन, तुम्ही ज्या डीलरकडून ट्रॅक्टर घेणार आहात त्याचे कोटेशन, तुम्ही ज्या डीलरकडून ट्रॅक्टर घेणार आहात त्याचे कोटेशन म्हणजे ते तुम्हाला अगोदर जाऊन घ्यावे लागेल. त्यानंतर ट्रॅक्टरचा टेस्ट रिपोर्ट, केंद्र शासनाच्या मान्यताप्राप्त संस्थेकडून मिळालेल्या ट्रॅक्टरचा तपासणी अहवाल हा तुमचा डीलरकडून तुम्हाला उपलब्ध होतो. त्यानंतर SC ST जे प्रवर्ग आहेत, जे जे ॲप्लाय करतील त्यांनाच फक्त जात प्रमाणपत्र अनिवार्य आहे. त्यानंतर स्वयंघोषणापत्र, त्यानंतर तुमचा पासपोर्ट आकाराचा फोटो. तर ऑनलाईन अर्ज प्रक्रिया बघणार आहोत आता आपण. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला ऑनलाईन हे mahadbt.maharashtra.gov.in या वेबसाईटवर जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तिथे नोंदणी करायची आहे. नोंदणी, नवीन अर्जदार नोंदणीवरती क्लिक करून तुम्हाला आधार कार्ड आणि OTPद्वारे तुमचं प्रोफाईल जे आहे ते 100% पूर्ण करायचं आहे. तिथे असे 100%ची अशी लांब आडवी रेष असते, ते तुम्हाला पूर्ण करायची असते सर्व कागदपत्रे माहिती अपलोड करून. त्यानंतर तुम्हाला लॉग इन करून कृषी यांत्रिकीकरण या घटकाखाली ट्रॅक्टर निवडा आणि अर्ज सादर करा यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर अर्ज सादर केल्यावर तुम्ही सर्व माहिती भरल्यावर तुमचा अर्ज सादर झाल्यावर सरकार लॉटरी पद्धतीने म्हणजे ऑनलाईन लॉटरी पद्धतीने लाभार्थ्यांची निवड करते. निवड झालेल्या शेतकऱ्यांची यादी सरकार पोर्टलवरती जाहीर करते. त्यानंतर पूर्वसंमती आणि खरेदी, लॉटरीत नाव आल्यास, तुमचं जर लॉटरी लागली आणि लॉटरीत जर नाव आलेले आहे तर तुम्हाला पूर्वसंमतीपत्र म्हणजे प्री सँक्शन लेटर मिळते. हे पत्र तुम्हाला ऑनलाईनच मिळते, तिथून तुम्हाला डाउनलोड करावे लागते. हे पत्र मिळाल्यावरच तुम्ही ट्रॅक्टर खरेदीची पुढील प्रक्रिया आहे हे करू शकतात.
तर शेतकरी बांधवांनो, ट्रॅक्टर खरेदी करण्यासाठी ही एक उत्तम संधी आहे. तुम्ही जर सर्व अटी आणि कागदपत्रे पूर्ण करत असाल तर लगेच महाडीबीटी पोर्टलवरती जाऊन अर्ज करा. यानंतर या योजनेबद्दल तुम्हाला काही शंका असल्यास कॉमेंटमध्ये बॉक्समध्ये नक्की विचारा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओलासुद्धा लाईक करा. धन्यवाद.